हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे शेवटचा सोमवार आणि पोळा. तर पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा आज शेवटला सोमवार, तर मी इथं साबुदाणे टाकलेले भिजायला आणि इथं आहे तर चहा ठेवलेली मी उकडायला. तर आज तर मी सात वाजेपासून सुरुवात करते व्हिडिओला. आंघोळ वगैरे देवपूजा सर्व काही झालेली आहे माझी, पण बाकीचं आवरायचं बाकी आहे, त्यासाठी कपडे धुवायचे बाकी माझे, तर त्यासाठी तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज पुन्हा पाऊस चालू झालेला आहे. दोन दिवस मस्तपैकी पाऊस उघडा होता, पाऊसच येत नव्हता दोन दिवस, तर आज पुन्हा पाऊस चालू झालेला आहे. बघा तुम्हाला दाखवते मी, बघा किती पावसाचं वातावरण आहे, खूपच पाऊस येतोय. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. चला आता मी इथं रेसिपीला सुरुवात केलेली आहे. गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, त्याच्यात दोन पड्या तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचे थोडासा हिंग. त्यानंतर एक कांदा कापलेला आहे मी, तो पण आपल्याला इथं टाकायचा आहे. तर आज आहे ना मस्तपैकी मला व्हेज भाजी बनवायची आहे, व्हेज मिक्स भाजी. तर तीन चार प्रकारच्या भाज्या मी इथं घेतलेल्या आहे, तर त्या मला असं मस्तपैकी मिक्स बनवायच्या आहे आणि खूप छान आणि खूपच टेस्टी लागतात या अशा भाज्या. त्यासाठी चला मी आता एक बारीक कांदा कापलेला तो सुद्धा इथं परतवायला टाकलेला आहे. त्यानंतर आपण टाकूया इथं मिरची लसूणची मी इथं आहे ना पेस्ट केलेली आहे, थोडीशी जाडसरच पेस्ट केलेली आहे. तर आपल्याला इथं ती पेस्ट टाकायची, ते पण पेस्ट मस्तपैकी परतून घेणार आहे मी इथं. त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे, छान मस्त परतवल्यावर आपल्याला इथं टमाटे टाकायचे. टमाटे पण मस्तपैकी असं परतून घ्यायचे. त्यानंतर मी अर्धा गाजर कापलेला आहे, तो पण इथं टाकलेला आहे, तो पण मस्त छान प्रकारे आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथं शिमला मिरची आहे, ती शिमला मिरची टाकते. त्यानंतर मी कट केलेली कोथिंबीर मस्त बारीक धुवून कट केलेली ती पण इथं टाकलेली आणि छान मस्त अशी परतून घ्यायची. आणि हे असं आहे ना एकसारखं परतवतच राहायचं आहे, कारण की खाली आहे ना जळून जातं, त्यासाठी असं मस्तपैकी परतवतच राहायचं आहे. त्यानंतर आता मी इथं टाकणार आहे गड्डा गोबी आहे ना मस्त बारीक कापून घेतलेली आहे मी, ते गड्डा गोबी आपल्याला इथं टाकून घ्यायची आणि ते पण छान मस्तपैकी असं परतून घ्यायची.
त्यानंतर मी इथं अर्धा दूध कापलेला आहे. मी इथं दोन मस्त वरती साल काढून दुधे कापलेली, ती दुधेसुद्धा आपल्याला इथं टाकायची आणि मस्तपैकी असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी आहे ना खायला खूप छान लागते आणि पूर्ण सुकीसुद्धा बनवता येते, पण मी थोडासा रस्सा केलेला आहे. सुकी पण बनवली ना तर टिफिनला द्यायला पण काही टेन्शन राहत नाही मस्तपैकी. तर त्यासाठी अशी मिक्स व्हेज भाजी तुम्ही सुद्धा बनवून बघा. तर मी आता इथं थोडी हळद टाकलेली, थोडी चटणी टाकलेली, त्यानंतर तिखट चटणी, फिकट चटणी, लाल चटणी आणि परत अजून कोथिंबीर टाकलेली. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा मी इथं टाकलेले आहे आणि खूप छान मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे असं थोडंसं परतवतच राहायचं आहे हे सुद्धा. त्यानंतर हे परतून झाल्यावर आपल्याला इथं आहे ना आता हे आपल्या सर्व काही भाज्या अशा तर काही शिजणार नाही, मग थोडंसं आपल्याला इथं पाणी टाकावं लागेल. मी आता थोडंसं पाणी टाकून इथं झाकून देणार आहे. त्याआधी थोडीशी शेंगदाण्याची कूट टाकलेली मी इथं, ती पण आपल्याला मस्त परतून घ्यायची. तर चला आता हे सर्व काही मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. आता मी इथं थोडंसं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. शिजण्यासाठी शिजायपुरतंच पाणी घालायचं आहे, स्किप झालं त्यामुळे सॉरी. तर आता मी इथं झाकण झाकलेलं आहे. त्यानंतर बघू झाकण उघडून भाजी आपली खूपच छान आणि खूपच मस्त झालेली आहे. इथं पूर्णपणे मस्तपैकी अशी आपली भाजी इथं शिजून झालेली आहे. तरीसुद्धा मी आता इथं दोन मिनटं झाकण झाकणार आहे. चला आता आपली भाजी झाली का पूर्णपणे ते बघूया. बघा खूप छान मस्त असं हलकंसं तरण पण सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम मी आता इथं कमीच केली होती. चला आता मी एका बाउलमध्ये काढून घेते भाजी.
तर चला, अशा प्रकारे मी आज छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा. मी आज माझा व्हिडिओ इथं संपवते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगवर. तोपर्यंत बाय बाय.